नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, Krushi with Rushi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज मी आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील निमदरी या गावातील फुल उत्पादक शेतकऱ्याच्या बांधावरती. तर आज आपण त्यांच्याकडून जी ही शेवंतीची व्हरायटी, या शेवंतीच्या व्हरायटीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपल्यासोबत शेवंती उत्पादक शेतकरी जे गेल्या 15 वर्षापासून आपल्या शेतामध्ये शेवंतीच्या विविध जातींचा प्रयोग आपल्या शेतामध्ये करत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून शेवंती शेतीबद्दल एक संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय प्रेक्षकांसाठी करून द्या.
नमस्कार. मी जुन्नर तालुक्यातील निमदरी गावातील चंद्रकांत भगत म्हणून शेतकरी.
शेतकरी. ओके, आपण हा प्लॉट पाहतोय, हा कोणत्या व्हरायटीचा आहे?
हा पर्पल व्हरायटी.
पर्पल म्हणून व्हरायटी.
हो.
याची रोप आपण कुठून घेतली?
रोप आपण एकूण येतात थेऊरवरून.
थेऊरवरून रोप मागवले जातात.
हो.
साधारणतः एका रोपाची किंमत किती?
साधारणतः 2.5-3 रुपये.
2.5 ते 3 रुपयापर्यंत रोपाची किंमत.
हा, घरपोच घरपोच असते.
ओके, आता सुरुवातीला आपण हे बेड तयार केलेले आहेत.
हो.
ओके, तर बेडमध्ये कोणकोणती खतं टाकली?
रासायनिक खत.
रासायनिक खताचा बेसल डोस टाकले.
हो, बेसन रोस्ट.
ओके, दोन बेड मधील अंतर किती आहे?
4.5 फुटाचं अंतर.
4.5 फुटाचं अंतर आहे. ओके, आणि दोन झाडांमधील?
दोन झाडं म्हणून सव्वा सव्वा फुटाचं अंतर आहे. एका सव्वा फुटामध्ये एका ड्रिपरवरती दोन झाडे.
एका ड्रिपरवरती दोन, म्हणजे समोरासमोर दोन झाड लावले आणि असं अंतर 1.25 फूट, म्हणजे ड्रिपरवरतीच पूर्णपणे.
हा, समोरासमोर दोन झाडे. सव्वा फुटाचे. ड्रिपरवरती दोन उंडी.
ओके, तर रोप लागण केल्यानंतर सुरुवातीला कोणकोणत्या प्रकारच्या आळवण्या वगैरे आपण करता?
तसं आम्ही याच्यात काय करतच नाही, कारण ही व्हरायटी अशी आहे का जंगली पीक जसं म्हणतो, जंगली पिकासारखी तिला काही करायची गरज लागत नाही 2 महिने.
जंगली पीक, हा, गरज नाही. ओके, यासाठी म्हणजे आपली जमीन कोणत्या प्रकारची लागते?
जमीन कुठलीही असली तरी चालेल तिला.
या व्हरायटीसाठी कुठली जमीन असली तरी चालते.
हा, कुठलीही चालते. हो.
ओके, साधारणतः आपण पाहतो ही पूर्णपणे एक काळवट जमीन आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे या जमिनीची.
हो. क्षमता जास्त आहे.
ओके, यामध्ये आता पावसाळ्यामध्ये पाहतो जास्त पाऊस झाला तर याला काही परिणाम वगैरे होतो का?
परिणाम दुसऱ्या व्हरायटी असल्या तर होऊ शकतो, पण ही व्हरायटी अशी आहे का तिला पाणीच लागतं.
पाणीच लागतं जास्त.
हा, जास्त पाणीच लागतं. जेवढं पाणी, जेवढा पाऊस पडेल तेवढी ती व्हरायटी जास्त हे होत त्याच्यात.
हा, ओके, याला रोग, कीड याचा काही प्रादुर्भाव
नाही, कीड येते पण त्याच्यात आपण फवारण्या घेतल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही.
ओके. साधारणतः रोप लागण केल्यापासून आपला हा प्लॉट किती दिवसात चालू होतो?
साधारणतः रोप लागल्यापासून कमीत कमी 4.5 महिन्याच्या पुढे चालू होतो.
4.5 महिन्याच्या पुढे चालू होतो.
हो, आणि डिसेंबरची लागवड
आणि एकदा प्लॉट चालू झाल्यानंतर किती दिवस चालतो साधारण?
साधारण 4-4.5 महिने चालतो,
4.5 महिन्यापर्यंत हा प्लॉट चालतो कंटिन्यू.
चालतो कंटिन्यू.
मग त्याच्यामध्ये आता आपण पाहतोय ही फुलं पूर्ण काढून गेल्यानंतर ही जी काडीला ती त्याला परत फुलं येतात का ती आपण काढून घेतात?
त्या काडीला नाही, ती काही दुसरे फुटवे निघतात ना त्याला फुलं येतात.
त्याला फुलं येत असतात.
हो, आणि ते फुटवे काढायचे असले त्याला 14-48 असं सोडायचे, म्हणजे अनेक फुटवे मादन पण सोडत 24 तरी चालत.
ओके. हा, खत वगैरे कंटिन्यू द्यायला, जेणेकरून आपले फुटवे जास्त निघतील.
फुटवे जास्त निघतील पण.
फुटवे निघल्या का काळ्या भरपूर निघतात.
हा, हो.
ओके. साधारणतः हे क्षेत्र किती?
हे क्षेत्र इथलं 1.25 एकर आहे,
1.25 एकर मध्ये किती रोपं बसलेली आहेत?
15,000.
15,000 काडी एवढ्या क्षेत्रामध्ये बसलेली.
हो,
आणि ही लागण कधीची?
हे डिसेंबरची लागवड,
डिसेंबरची लागण आहे. ते त्यानंतर किती 4.5 महिन्यात प्लॉट चालू झाला.
प्लॉट चालू झाला,
आता चालू होऊन किती महिने झालेले आहेत आपल्याला?
चालू होऊन 2-2.5 महिने झाले.
2-2.5 महिने झालेले आहेत. साधारणतः किती माल निघाला एवढ्या प्लॉटमध्ये?
ह्या प्लॉटमध्ये 1 टनापर्यंत गेलेला आहे.
एक टनापर्यंत.
हो,
आणि एक अंदाजे बाजारभाव काय मिळाले
बाजारभाव तसं आहे आता सध्या आमच्याकडं ही व्हरायटी जास्त चालल्यामुळं प्रत्येक ठिकाणी लागवड हीच आहे.
हिचे?
आणि त्या थोडासा मे महिन्याचा पाऊस, थोडासा हा अवकाळी पाऊस तो परिणाम झाला आणि सगळे डेव्हलपमेंट झाली.
हा, जो अवकाळी पाऊस झाला.
कारण जे मागच्या लागवडी असतात त्या पण मागच्या पुढच्या संगतीत झाल्या, त्यामुळे आवक जास्त झाली आणि मग बाजारावर परिणाम झाला.
हा, जास्त आवक, त्यामुळे परिणाम. तरी साधारणतः आपल्याला सुरुवातीपासून किती बाजार भेटले?
सुरुवातीपासून 120, 100, 80 असे भेटले. हो, किलोला.
किलोला बाजारभाव भेटले. याची विक्री कुठं करता?
दादर market, फुल मार्केट.
दादर मार्केटला, आपलं फुल market. ओके. साधारणतः आता एवढ्या क्षेत्रातून आपल्याला आतापर्यंत किती उत्पादन मिळालेले?
साधारणतः तसे टनेजवर हिशोब केला तर कमीत कमी 4-5 टन भेटलेलं असेल.
4-5 टन भेटलेले आहे.
हो हो.
त्याचं आपल्याला उत्पन्न किती, म्हणजे किती पैसे झाले ते एवढ्या प्लॉटमध्ये?
आता सरासरी जर काढली आता समजा महिना आता 15 दिवस झाले बाजारच नाही थोडक्यात, 10 रुपये 8 रुपये.
हा, बरोबर. हो,
पहिले होते, पहिले ज्यावेळेस बाजार होते त्यावेळेस माल कमी निघायचा आणि ज्यावेळेस टनेज निघायला लागला त्यावेळेस बाजार कमी झाले, आवक हा तरी पण तसे पण लाख 1.5 लाख रुपये झालेले, म्हणजे भांडवल फिटल्यासारखं.
कमी निघायचं, बरोबर. हा, बरोबर. आवक वाढली तसे रेट कमी झाले झालेले आणि फिटलेले.
हा
म्हणजे आपले भांडवल लाखभर रुपये होतं एक एकर.
होत. हो,
एकर भरासाठी आपल्याला लाख 1.25 लाख रुपये भांडवल होते,
भांडवल शेवट आणि मजुरी वेगळीच असते.
वेगळे जाते.
हो,
ती जर धरले तर मग मला असं विचारायचंय, जे तरुण शेतकरी जे नव्याने फुलशेतीमध्ये उतरू पाहतात तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देशाल त्यांना?
आणि पुढे जाते.
कारण खरंच फुलशेती फायद्याची आहे का नाही?
आपण फुल शेती मस्त फायद्याची आहे. थोडक्यात सांगायचं झालं फक्त स्वतः जातीनं लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
नाही तर हा शेतामध्ये कमीत कमी काम केलं पाहिजे.
स्वतः शेतामध्ये काम केलं पाहिजे.
सकाळी जरी समजा आपल्याला वाटलं आज काही नाही तरी शेताला राऊंड मारलीच पाहिजे, दिलाच पाहिजे.
एक राऊंड दिलाच पाहिजे शेतामध्ये.
नक्की आपल्या मालाला काय आहे काय नाही, रोगराई, पाणी लागतंय का नाही, कुठं काय, त्याकरता शेतीमध्ये असं सल्ले म्हणजे तरुण पिढीला सल्ले दिले.
बरोबर. बरोबर. तर आपण एवढी फुलशेती करताय, जवळपास 1-1.5 एकर वरती आता ही व्हरायटी आहे, अजून ही दुसरी व्हरायटी तुम्ही लावण्याचं नियोजन आहे तुमचं, तर यासाठी तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन लाभलं का?
हो हो हो. यासाठी मार्गदर्शनाचं आमचे म्हणजे पाहुणेचे वैभव कालेकर, त्यांचे मार्गदर्शन नेहमी असतं.
हा हा.
वेळोवेळी विचारलं तर सांगतात काय करायचं काय नाही.
आपल्यासोबत एक प्रगतशील शेवंती उत्पादक शेतकरी आहे, जे इतर बाकीच्या शेतकऱ्यांना फुलशेतीबद्दल मार्गदर्शन वेळोवेळी करत असतात. तर नमस्कार, आपला परिचय प्रेक्षकांना द्या.
नमस्कार. मी वैभव कालेकर, पिंपळवंडी आमचं गाव आहे.
ओके. तर तुम्ही आपले जे भगत साहेब आहेत यांना चांगल्या पद्धतीने फुलशेतीसाठी मार्गदर्शन केले, तर आपल्या बाकीचे जे फुल उत्पादक शेतकरी किंवा नव्याने फुलशेतीत उतरणार आहेत त्या शेतकऱ्यांना एक काय सल्ला देशाल?
सर्व शेतकऱ्यांनी तसं फुलशेती शक्यतो शेतकरी वळत नाहीत. फुलशेती ही तुम्हाला कधीच लॉसमध्ये घालणार नाही. निदान तुमचा गेलेलं जे भांडवल आहे ते काढून तुम्हाला थोडी काय का होईना पैसे मिळवून देणारी फुलशेती आहे. आणि आपण बाकीचे बघितलं कोबी फ्लावर असन, म्हणजे शेतकऱ्यांना त्या पिकातून शक्यतो फायदा कमी पण तोटा जास्त सहन करायला लागतो. तसं फुलशेतीतून तुम्हाला शक्यतो तोटा भेटत नाही. निदान तुमचं गेलेलं जे आहे ते भेटून थोडेफार पैसे आपल्याला भेटतात.
भेटतं. ओके, धन्यवाद. आपल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक चांगल्या पद्धतीने माहिती दिली.